नमस्कार. आज 31 डिसेंबर, सरत्या वर्षाला निरोप देताना, 2023ला बाय बाय करताना आणि नवीन वर्षाची सुरुवात आपली 2024, एक वेगळा आनंद. 31 डिसेंबरला कुठेही पार्टी बिर्टी न करता आज आम्हाला वेगळं काहीतरी असं करण्याची इच्छा होती आणि म्हणून आम्ही एक सदिच्छा भेट अजित फाऊंडेशन तळेगाव दाभाडे इथं दिलेली आहे. तर इथं आल्यानंतर, पाहिल्यानंतर मला एक वेगळाच आनंद मिळत आहे, कारण इथल्या ज्या ताई आहेत, निंबाळकर ताई, त्यांनी खूप सुंदर हँडल केलं इथल्या मुलांना. मुलांची संख्याही जास्तीत जास्त आहे, भरपूर दिसते मला इथे. आणि परंतु सर्वांना असं कुठल्याही प्रकारचं बोदरेशन दिसत नाही मुलांच्या तोंडावरती. असं एक काय म्हणतात त्याला, एक आनंदी पोरं दिसतात इथून की बाबा इथं राहतं म्हणून कुठलं टेन्शन आहे असं काही दिसत नाही. तर इथं जी ताईंनी रचना केलेली आहे मुलांना हँडल करताना, की जेणेकरून फक्त शैक्षणिक त्यांना उपयोगाचं नाही आहे, तर बाहेर पडल्यानंतर सुद्धा त्यांना एक चांगलं नागरिक म्हणून समाजात वावरता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांनी जी रचना केली आहे, रचना म्हणलं तर मग त्यांनी आज त्यांच्यामध्ये नगराध्यक्ष केलेला आहे, स्टोअर किपर केलेला आहे, नंतर आमदारसुद्धा केलेले आहे. तर आपण वेगवेगळे त्यांना एक जबाबदारी दिलेली आहे की बाबा इथे चव रजिस्टर मेंटेन केलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांनी कोणी कोणाचं नियोजन केलं आहे की मुलंच सगळं हँडल करत आहे. इवन स्वच्छतासुद्धा इथे सगळी मुलं पाहत आहेत. तर मला हे बघून सगळं खूप आश्चर्य वाटलं की त्यांची सिस्टीम खूप छान केलेली आहे. तर त्याच्यामध्ये जे आमदार नेमलेले आहेत त्या आमदारांना आपण आता विचारूयात, थोडीशी माहिती आमदारांकडे घेऊयात की त्या आमदारांचं इथलं नाव काय आहे आणि तुम्ही थोडीशी या फाउंडेशनविषयी माहिती द्यावी. बाळा, नाव सांग तुझं.
नमस्कार, माझे नाव साहिल. मी अजित फाउंडेशनमधून आहे. मी आत्ता इथला आमदार आहे सध्याला आणि माझ्याकडे ही जबाबदारी आहे की मुलांचं सकाळी उठल्यापासनं, आता आमच्या इथं 7 वॉर्ड आहेत, 7 वॉर्डचे 7 सदस्य आहे. ते प्रत्येकाचं आता प्रत्येकाला वॉर्ड ठरवून दिले. आता हा सगळा वॉर्ड माझ्याकडे असतो, तर सगळा वॉर्ड स्वच्छ करून घ्यायचा सकाळी. त्याच्यानंतर परत एकदा जाऊन बघायचं मुलांनी केलं आहे का नाही. जर नसेल केला तर त्यांच्या त्या वॉर्डमधल्या सदस्याला सांगायचं की तुझा वॉर्ड अस्वच्छ आहे, तू करून घे पूर्ण. त्याच्यानंतर इथं अशी तर मुलांची भांडणं बिंडणं झाली तर आमच्या इथे एक तंटामुक्ती अध्यक्ष, हा तंटामुक्ती अध्यक्ष आहे, त्याच्याकडं जायचं. ते जर तरी त्याच्याकडं नसेल सॉल्व झालं तर मग आमच्याकडं कोर्ट भरतं. त्याच्यात वकील, जज ते सगळं मुलंच निवडतात त्याच्यानंतर. आणि त्याच्यात शिक्षा ही आपली नॉर्मलच असते. 15 दिवस झाडून झाडून पुसून घेणे, कपडे धुणे असे शिक्षा त्याच्यात. त्याच्यानंतर एक बँक केलेली आहे मुलांची.
समजा मुलांना काही बक्षीस बिक्षीस भेटलं, आई वडील आल्यावर त्यांनी त्यांना पैसे दिले तर ते हरवतात त्यांच्याकडून. त्यामुळे आम्ही अशी एक सिस्टीम केली की बँकेत ठेवायचे त्यांचे पैसे आणि समजा आपण ट्रिपला बिपला गेलो तर ते पैसे आपल्याला काढता येतात. परीक्षेला बसलो तर ते आपल्याला काढता येतं आणि भरता येतं. त्याच्यानंतर एक जेवणाचं केलेलं आहे. त्याच्या जेवणात असतं त्याच्यात जर मीठ कमी असेल ते प्रत्येकाला मुलाला आवडत असेल ते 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 टाकतात त्याच्यात. जर सगळ्यात जास्त निराशाजनक असेल तर त्या ताईंना सांगता येतं आज भाजीत मीठ कमी होतं असं सांगता येतं. त्याच्यानंतर एक आपलं हे सगळ्या वॉर्ड आहेत ना, त्याच्यात प्रत्येकाला आपण एक सदस्य नेमलेलं आहे त्याच्यातून, त्याच्यात ते सगळे सदस्य ते आपापल्यावर ते सांभाळतात त्याच्या. आणि सगळ्याचं माझ्याकडं असतं, मुलांचं आवरणं बिवरणं सगळं मी सांगतो मुलांना सगळं करून घेणं. आता हा हॉल पण माझ्याकडे सगळा. आणि आज आमची हे होती याच्यात वॉर्डचं ऑडिट होतं. ज्या वॉर्डचा नंबर येईल त्याला गिफ्ट होतं नवीन वर्षाचं नवीन, ते आज होतं आमचं आज त्याच्यात. आणि याच्यात आम्ही स्टोअर प्रमुख पण केलेला आहे. तुम्ही जी वस्तू आणताल त्याचं नोंद करणे आणि ती स्टोअरमध्ये ठेवणे, ती एक्सपायर कधी होणार ते बघायचं. जर ती लवकरच व्हायला आली तर ती वस्तू आधी वापरायची, जी एक्सपायर नाही ती नंतर वापरायची, असं आम्ही सिस्टम केलेली आहे. जी वस्तू खराब होईल त्या पुढं ठेवायची आणि जी वस्तू चांगली आहे ती मागं ठेवायची. त्याच्यानंतर किचनमधली काही मुलं आहेत त्यांनी किचन सांभाळायचं. किचनमध्ये गेस्टला एंट्री नसते, फक्त जे चौघंजणं असतात त्यांनाच एंट्री असते, त्याच्याशिवाय कोणीच नाही येत किचनमध्ये. आणि तसंच स्टोअररूममध्ये पण केलेलं आहे. आणि सीता महिन्याचं बजेट काढतो आम्ही अंदाजपत्रक, त्याच्यात आपल्याला काय काय वस्तू लागतात काय काय ते सगळं लिहितात त्याच्यात, किती खर्च होता आपल्याला महिन्याला ते सगळं मुलंच काढतात. आता आम्ही तिघंजणं मिळून करतो ते सगळं. त्याच्यात महिन्याला कधी कधी कमी पण खर्च येतो, कधी कधी जास्त पण येतो. तर ते आम्ही सगळं अंदाजपत्रक काढल्यावर त्याच्यात दाखवतो माईला, मग त्या माई त्याच्यात अजून काही लागत असून सुधारणा करतात, मग ते परत देतात. आणि अकाउंटिंगचं आम्ही समजा भाजीपाला असं आणलेलं तर त्याचं आम्ही अकाउंटिंग करतो. त्याच्यात कोणची भाजी आणली, किती रुपयाला होती, कसं केलं होतं, ते सगळं आम्ही अकाउंटिंग करून ते सगळं माईंकडं देतो सगळं. आणि आता आम्हाला कॉम्प्युटर क्लास पण असतो. 4:30 वाजता आम्ही शाळेतून आल्यावर एक तास आम्हाला कॉम्प्युटर क्लास असतो. मोठ्यांचं आणि छोट्यांचं एक वेगवेगळ्या ग्रुप केलेले. धन्यवाद.
आज या अजित फाउंडेशनमध्ये स्टोअर इन्चार्ज पण आहे, तर आपण त्याचं कार्य जाणून घेऊ की तो कसं काम करतोय स्टोअर इन्चार्ज.
मी इथं पहिल्यांदा जी गेस्ट ते आणलेलं असतं वस्तू ते त्यांची वस्तुकाची नोंद ते ठेवतो आणि नंतर जे एक्सपायर ते व्हायचं असते ते पुढं ठेवतो आणि ते जी एक्सपायर व्हायचं नसते ते पाठीमागं ठेवतो. आणि कॉम्प्युटरवर पण ते हे केलेलं आहे त्याचं. हां, एक्सेलवरती मुलं आम्ही त्याचं ते बघतो आणि त्याच्यात ते हे 3 का 4 केलेले आहेत, 5 असते. आणि पहिल्यांदा मुलं हे शॉर्ट, मग पहिल्यांदा जे अस्तव्यस्त झालेलं असतं पहिल्यांदा शॉर्ट करतो, नंतर सस्टेन, शाईन, नंतर सेट
सर.
सस्टेन आणि नंतर त्याचं आम्ही ते केल्यानंतर त्याचं सगळं व्यवस्थित आहे का ते बघतो. नंतर ते रोज त्याचं काही अस्तव्यस्त झालेलं असतं ते नीट करून घेतो. आणि आता त्याचं जास्त जे जास्त वजन ते असतं रॅक ते वागतात ते म्हणून हलके हलके वस्तू रॅकवर ठेवतो आणि बाकीचे जे जड वस्तू असतं ते ह्याच्यावर ठेवतो. आणि नंतर ते आपण जे हे वस्तू काही नोंद ते केलेली असते आणि मग कॉम्प्युटरवर बघतो ते हे झालेलं आहे का. मग त्याच्यात कोण पहिल्यांदा हे झालेलं असतं पिवळं दिसतं, जे एक्सपायर व्हायला जवळ आलेलं असतं. मग पिवळं जे झालेलं असतं तसं ते हे कॉम्प्युटर केले, मग त्याच्यातनं मग पिवळं झालेलं की ते ते पहिल्यांदा हे करतो, मग ते वापरायला काढतो.
बाजूला केलं जातं.
आणि जे लाल झालेलं असतं ते एक्सपायर आणि जे हिरवं असतं ते चांगलं आहे, असं हे केलेलं आहे स्टोअरमध्ये. आणि त्याच्यात
ठीक आहे, काय प्रॉब्लेम.
धन्यवाद.
हो. आपल्या इथं असं बँकेचा कारभार कसा चालतो जरा सांग जरा.
आमच्या इथं मुलांची स्वतःची बँक आहे. त्या बँकेत मुलांचे जे पालक येतात ते पैसे देतात किंवा मुलांना बक्षीस मिळालेलं असतं ते ते पैसे आम्ही असं मुलांपाशी दिले की हरवतात, म्हणून आम्ही ते बँकेत ठेवतो. त्यात मुलांचे स्वतःचे पासबुक, मुलांचे स्लिपा आणि ते पैसे मग आम्ही ट्रिपला, सहली ते त्याला शॉपिंगसाठी आम्ही ते वापरतो.
किंवा काही शॉपिंगसाठी पण वापरता.
आणि त्याच्यात मुलांचे पासबुक, स्लिपा आणि रजिस्टर त्याच्यात आम्ही सगळ्याच्या नोंदी ठेवतो.
ते जमा खर्च ठेवतो.
मग समजा तुम्ही आता 100 रुपये टाकले तर तुम्हाला गरज असेल त्यावेळेस तुम्ही काय स्लिप भरून देता, कसं काय?
म्हणजे जेव्हा पैसे येतात तर आम्ही त्यांच्याकडूनच स्लिप भरून घेतो आणि मुलांची स्वतःची स्वतः स्लिप भरतात.
बरं. हां, आणि काढायच्या वेळेस?
काढायच्या वेळेस पण ते तेच करतात सगळं.
आता इथं पाहिलं ही मुलं किती सुंदर, अगदी म्हणजे मला असं वाटतं की आपली मुलं सुद्धा एवढी कॉन्फिडन्स लेवल त्यांचं कमी वाटतं मला. इतकं छान कॉन्फिडन्सने आता या आमदारांनी माहिती दिली. हे जे नगराध्यक्ष किंवा बँकचा जो मेन आहे मॅनेजर, तो स्टोअर किपर मॅनेजर, खूप सुंदर माहिती दिली त्यांनी. मला फक्त आता एक प्रश्न विचारायचा आहे या मुलांना. मी एक सुरुवात तुझ्यापासून करते. तुला काय वाटतं पुढे जाऊन काय म्हणा? प्रत्येकाचे काहीतरी स्वप्न असतात ना, आपण शिक्षण घेतो तेव्हा, मला पुढे जाऊन हे बनायचे ते बनायचं. तुम्ही सांगा बरं पटपट मला काय काय व्हायचे ते.
मला मोठं होऊन IAS व्हायचं.
अरे वा वा वा.
चल.
तुला काय व्हायचं बाळा?
मला मोठं होऊन सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं.
अरे वा वा, प्रत्येकाचे वेगळे वेगळे.
मला मोठं होऊन
कलेक्टर व्हायचंय. अरे वा.
मला शेतकरी व्हायचं.
हा?
शेतकरी.
शेतकरी व्हायचंय.
वा.
मला मोठं बनून डॉक्टर बनायचं.
अरे वा.
वा, छान.
बोला.
मला पण डॉक्टर बनायचं मोठं.
अच्छा, आमदारांना डॉक्टर व्हायचं.
मला मोठं होऊन प्रकल्प प्रमुख बनायचं.
अरे वा.
आणि मला मोठं होऊन IPS व्हायचं.
अरे वा. तुमच्या सगळ्या स्वप्नांना, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण तुम्हाला शुभेच्छा. छान छान करताय तुम्ही, असंच करत राहा. काय अभ्यास छान करा, सगळं जे काही तुम्ही करताय जे महत्त्वाचं आहे व्यावहारिक ज्ञान पण, त्याला सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.